महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, आज के आनंद की. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि ती जयंती साजरी करत असताना यामध्ये आपण आणखी एका गोष्टीची भर घातली, ती म्हणजे नुकतंच आता येणारी एकवीस तारखेला दहावीची परीक्षा आहे आणि त्या दहावीच्या परीक्षेमध्ये आपल्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी इथे जे काही रामधून आणि सामुदायिक प्रार्थना होत असते, त्यामध्ये आतापर्यंत दहावीचे विद्यार्थी आपला सागर ज्ञानेश्वर सहारे, हिमांशु अनिल गोमकाडे, तेजस्वी संदीप नाकाडे ह्या विद्यार्थ्यांनी खूप आपल्याला म्हणजे आपल्यासोबत रममाण झाले होते आणि त्यांची परीक्षा असल्या कारणामुळं त्यांचे भविष्य उज्ज्वल व्हावं, त्यांची परीक्षा छान जावी, पेपर चांगले जावे म्हणून त्यांना आपण एक शुभेच्छा देण्यासाठी हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला. आणि या कार्यक्रम करण्यामागचा उद्देश असा की हे मुलं मोठे जरी झाले असतील तरी पण ते या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठानला सोडण्याचा त्यांचं मानस नाही आहे, परंतु त्यांना भविष्यात त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं आणि त्यांचे पेपर चांगले जावं म्हणून त्यांना एक प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण हा छोटासा कार्यक्रम या निमित्ताने सादर केला होता, म्हणजे तयार केला. परंतु म्हणायचं असं की हा कार्यक्रम करत असताना यामध्ये माझा काहीच हस्तक्षेप नाही किंवा रोल नाही, कारण की संपूर्ण या वर्ग नववी, आठवी, सातवीच्या विद्यार्थ्यांनी या अनु झालं, पियुष झालं, पूनम झालं, आपला संस्कृती झालं, या सगळ्या विद्यार्थ्यांनी ही व्यवस्था केली आणि त्यांनी ते तयार करण्याचा प्रयत्न केला आणि सुंदर असं त्यांनी नियोजन केलं, आयोजन केलं. आणि अशा या स्थितीमध्ये नियोजन आयोजनामध्ये कुठल्याच प्रकारची त्यांनी कसर ठेवली नाही, कुठेच कमी पडू दिलं नाही, सगळं सगळी व्यवस्था त्यांनी व्यवस्थित केली. आणि छत्रपती महाराज यांचे सगळं फोटो लावण्यापासून, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा फोटो लावण्यापासून तर दीप प्रज्वलनाचं सगळं साहित्यापासून सगळी व्यवस्था या विद्यार्थ्यांनी केली. असंच आता पुढे जे विद्यार्थी आता नवव्या वर्गात आहे ते पुढच्या वेळेस दहावीला जातील, तसंच त्यांच्यासाठी सुद्धा आपण असं नियोजन करत राहू. तर हे नियोजन करण्यामागचा एवढाच आपला उद्देश होता. तर या विद्यार्थ्यांकडे बघून, हे जे तीन विद्यार्थी आहे यांच्याकडे बघून बाकीच्या विद्यार्थ्यांनी याचप्रमाणे आपल्या मनामध्ये घ्यायला पाहिजे की दहावी पर्यंत हे विद्यार्थी जसे टिकलेत तसं आपण जरी टिकलो तर काहीतरी आपल्याला याच्यातून प्राप्त होऊ शकते. म्हणून हे जे तीन विद्यार्थी आहे, या एक सागर, हिमांशु आणि तेजस्विनी यांचा आता आपल्या संस्थेतर्फे छोटस आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. आणि ते स्वागत करण्यात करत असताना त्यांनी भविष्यामध्ये अशाच अशाच प्रकारे आपलं जे चारित्र्य आहे, आपलं जे जीवन आहे, त्यांनी असं प्रगती पथावर नेत राहावं असं त्यांना मी या आजच्या या कार्यक्रमामधून त्यांना एक शुभेच्छा देत असतो, देऊ इच्छितो. त्यांना एक संदेश देऊ इच्छितो की त्यांनी अशाच प्रकारे आतापर्यंत जसं तुम्ही आपलं पाऊल व्यवस्थित टाकत राहिला असंही भविष्यामध्ये असंच टाकावं आणि पुढे जावं. अकरावीत गेल्यानंतर होऊ शकतं कुठे दुसरीकडे ऍडमिशन झालं, गाव सोडून जावं लागलं, कुठे जावं लागलं तर काही हरकत नाही. आणि समजा इथे तुम्ही ऍडमिशन म्हणजे आजूबाजूच्या ठिकाणी बाबुराळा झालं, पारशिवनी झालं, करंबाळ झालं, कुठेतरी तुम्ही ऍडमिशन घेतला तरी आमच्या या सामुदायिक प्रार्थनेत या आमच्या या कार्यक्रमामध्ये आपण नेहमी समाविष्ट व्हाल तरी आपल्याला आम्ही तुम्हा तुमचं आमच्या इकडे स्वागत राहील. म्हणून तुम्ही इथून दहावी झाल्यानंतर याचा अर्थ असा नाही की आम्ही तुम्हाला विसरू किंवा तुम्हाला आम्ही स्वीकारणार नाही, अशातला काही भाग नाही. तुम्ही यातले सिनियर आणि या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे विद्यार्थी ठरलात, म्हणून तुमचं आमच्या आमच्यामध्ये केव्हाही आला तरी तुमचं स्वागत आहे. तर यानंतर आता आपण आपण स्वागत करूया. हा, मी हिमांशू अनिल गोमकाडे याला निमंत्रित करतो की त्यांनी इकडे येऊन उभं राहावं. हिमांशू अनिल गोमकाडे याच्याबद्दल सांगायचं म्हणजे झालं की पूर्वी सुरुवातीला याच्यामध्ये थोडेसे काही गुण होते असे की घरच्या लोकांना थोडासा त्रास होत होता आणि त्याच्यापासून पूर्वीला सुरुवातीला, परंतु त्यानंतर त्यांनी आपल्या या हे गुरुदेव सेवा मंडळामध्ये प्रवेश हे घेतला, सहभागी तो झाला, तेव्हापासून त्याच्यामध्ये खूप परिवर्तन झालं. मला खापरखेडा, कुराडे, रोहना, पोटा, तामसवाडी इथे कुठल्याही कार्यक्रमाला जायची वेळ आली तर हिमांशूचे नातेवाईक त्या साईडला असल्या कारणामुळं ते मला भेटतात आणि ते नेहमी भेटल्यानंतर आता म्हणायला लागतात ते की आमचा जो हिमांशू आधीचा आला नाही म्हणजे आता एवढा सुधारला, एवढा चांगला झाला की आम्हाला आता काहीच त्याचे एवढं कौतुक करू करूशा वाटतं, असं त्याच्या मामा मामाजीपासून तर सगळ्या लोकांनी माझ्या कानावरती त्यांनी शब्द टाकले. आणि तेव्हा मलाच असं वाटलं की आपला हिमांशू जर अशा नाव लौकिक करत असेल तर आपल्या गुरुदेव सेवा मंडळाचं नाव आणि आपलं नाव पुढे गेल्याशिवाय राहत नाही. तर याच्यासाठी हिमांशूसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवून द्या तीन वेळा. आणि भविष्यातही सुद्धा हिमांशूने आता जसा वागत आहे असंच राहावं पुढं आणि असंच चांगला वागावं म्हणून हिमांशूचं एक आपल्या या संस्थेतर्फे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी या संस्थेतर्फे त्यांचा आपण एक गौरवपत्र देऊन त्याचं आपण स्वागत करतो आहे. हा, हिमांशू गौरवपत्र घेऊन त्याचं स्वागत करतो आहे.